सर्वांना नमस्कार. माझं नाव Manjusha. आपणा सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण कंप्लीट ब्लड काउंट म्हणजे रक्ताविषयीची संपूर्ण माहिती घेतली. रक्ताचे घटक कोणते? तर रक्ताचे महत्त्वाचे घटक म्हणजे RBC, WBC आणि प्लेटलेट्स. RBC म्हणजेच red blood cells. Red blood सेल्समधला महत्त्वाचा घटक म्हणजे हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन विषयी आपण सर्व माहिती मागच्या व्हिडिओमध्ये घेतली. त्यानंतरचा पुढचा घटक म्हणजे WBC. WBC म्हणजे white blood cell. White blood cell म्हणजे जे आपली प्रतिकार क्षमता ठरवतात, जे आपल्या शरीराचे सैनिक पेशी म्हणून ओळखल्या जातात, त्या म्हणजे WBC. आणि त्यानंतरचा घटक येतो तो म्हणजे प्लेटलेट्स. तर प्लेटलेटचं काम काय आहे? प्लेटलेटचं काम आहे की कुठल्याही ठिकाणी आपल्याला एखादी जखम झाली तर त्या ठिकाणी जे रक्त वाहतं आहे ते थांबवणं आणि आपल्या शरीरातील रक्ताची गुठळी बनवणं हे काम प्लेटलेट्सचं आहे. तर नॉर्मल प्लेटलेट काउंट हा कुठल्याही सामान्य व्यक्तीमध्ये 1.5 लाख ते 4.5 लाख इतका असतो आणि हा काउंट कधी कमी होतो तर कधी वाढूही शकतो. तर प्लेटलेट काउंट कमी होण्याचे कारणं काय असतात? तर प्लेटलेट काउंट कुठल्याही व्हायरल इन्फेक्शनमध्ये कमी होऊ शकतो. तर प्लेटलेट कमी झाल्यामुळे काय होतं? प्लेटलेट कमी झाल्यामुळे आपली रक्त गोठण्याची जी प्रक्रिया आहे त्यावर परिणाम होतो आणि रक्त गोठण्याची प्रक्रिया यावर परिणाम झाल्यामुळे आपल्याला कुठेही अनयुज्युअल ब्लिडिंग होऊ शकतं. तर हे ब्लिडिंग कधी चालू होतं? 10,000पेक्षाही कमी प्लेटलेट काउंट असेल तर आपण तातडीनं डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणं आवश्यक आहे की कारण 10,000पेक्षा प्लेटलेट काउंट ज्यावेळी कमी होतो त्यावेळी कुठल्याही अवयवातून आपल्याला अनयुज्युअल ब्लिडिंग होऊ शकतं किंवा इंटरनल ब्लिडिंग, अंतर्गत रक्तस्राव, म्हणजे आपल्या शरीराच्या आतील जे अवयव आहेत तेथे रक्तस्राव होऊन जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्लेटलेट काउंट 10,000च्या कमी असेल तर तातडीने दवाखान्यात ॲडमिट होणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे. तर प्लेटलेट काउंट कमी कुठल्या आजारामध्ये होतो? तर कुठल्याही प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन असेल तर जनरली प्लेटलेट काउंट कमी झालेला आपल्याला दिसतो. डेंग्यूच्या आजारामध्ये प्लेटलेट काउंट कमी झालेला असतो. डेंग्यूच्या इन्फेक्शनमध्ये पेशंटचा प्लेटलेट काउंट 1.5 लाखापेक्षा देखील कमी असतो आणि हा काउंट दररोज चेक करावा लागतो. प्लेटलेट्स दर तासाला बदलत राहतात. त्यामुळे डेंग्यूची चाचणी जर पॉझिटिव्ह आली असेल तर त्या पेशंटची रक्त तपासणी ही सकाळी आणि संध्याकाळी असे दिवसातून 2 वेळा केली जाते आणि प्लेटलेट्सची संख्या सतत तपासली जाते आणि त्याहून पेशंट ती तपासल्यामुळे पेशंटची प्रकृतीचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. तर प्लेटलेट्स हे शरीरातील एक महत्त्वाचा घटक असून प्लेटलेट्स कमी झाल्यानंतर आपण ते कसे वाढवावेत याबद्दल थोडी माहिती सांगते. प्लेटलेट्स कमी झाले तर डॉक्टर आपल्याला गोळ्या, औषध, इंजेक्शन यातून तर प्लेटलेट्स काउंट वाढवण्यासाठी उपचार देतातच, परंतु आपण नैसर्गिक पद्धतीने प्लेटलेट काउंट वाढवण्यासाठी पेरूच्या किंवा पपईच्या पानांचा ज्यूस सेवन करू शकतो किंवा किवी, ड्रॅगन फ्रूट ही फळे खाऊ शकतो. भरपूर पाणी पिऊन आपण विश्रांती घेतल्याने आपले प्लेटलेट काउंट वाढण्यास मदत होते. त्यामुळे प्लेटलेट काउंट कमी झाले तर घाबरून न जाता आपण त्यावर घरगुती उपायांनी मात करू शकतो आणि आपले आरोग्य सुधारू शकतो. त्यामुळे प्लेटलेट काउंट हा रक्ताच्या घटकातील अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि त्याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे.